नमस्कार मित्रांनो, आपण हे जे मंदिर पाहतोय ते आई तुळजाभवानी मातेचं आहे. हे मंदिर ठाणे शहरातील पाचपाखाडी येथील गणेशवाडीमध्ये आहे. आई तुळजाभवानी ही अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. प्रति तुळजापूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मंदिरात भाविकांची नेहमी गर्दी असते. हे भव्य मंदिर माननीय आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांनी बांधून घेतलं. मंदिराचा परिसरही खूप मोठा आहे. आई तुळजाभवानी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय श्री शरदचंद्र पवार साहेब आणि आदरणीय सौ प्रतिभाताई पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. आदिशक्ती आई तुळजाभवानीचे मंदिर थेट तुळजापूरची अनुभूती देते. कृष्णशिळेतून आकाराला आणलेले हे मंदिर म्हणजे शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. आंध्र प्रदेशातील विजयवाडा, तमिळनाडूतील सेलम येथून आणलेल्या पाषाणावर कर्नाटकातील शिवभूमी मुरुडेश्वर येथे कोरीवकाम तथा कलाकुसर करण्यात आली आहे. शिखर कळसासमोर मंदिर सभामंडपावर स्थापन्न केलेले नवग्रह व मंदिरासमोरील हवनकुंड यांचा समावेश असलेले हे मंदिर सव्वीस दगडी स्तंभावर उभे आहे. या मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी शैलीत केलेले आहे. त्याचबरोबर येथे एकशे आठ दिव्यांचा दीपस्तंभ उभारण्यात आला आहे. हे मंदिर सुमारे एक हजार तीनशे पन्नास टन काळ्या पाषाणाचा वापर करून तेहतीस फुटांचा कलश आणि त्यासमोर नवग्रह, प्रवेश कळश, सव्वीस स्तंभ, वीस गजमुखांची आरास, मंदिरासमोर हवनकुंड, एकशे आठ दिव्यांची दीपमाळ आदींनी सुसज्ज असे हे मंदिर साकारले आहे. लोप पावत असलेल्या हेमाडपंथी शैलीला पुनर्जीवित करीत हे मंदिर साकारले आहे. आणि मुख्य बाब म्हणजे पाषाणाव्यतिरिक्त अन्य साधनांचा वापर न करता हे मंदिर उभे करण्यात आले आहे. ठाण्यातील प्रति तुळजाभवानी मंदिर म्हणून हे प्रसिद्धीस आलं आहे. मंदिरातील ही गर्दी पाहून आपल्याला हे लक्षात आलंच असेल. आपणही इथे येऊन तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावे, कारण कधीकधी आपली इच्छा असूनही आपल्याला तुळजापूरला जाता येत नाही, त्यामुळे आपल्या कुलस्वामिनीचे दर्शन राहून जाते. म्हणूनच इथे येऊन आपण आपल्या कुलस्वामिनीचे दर्शन घेऊ शकता.
मित्रांनो, हा व्लॉग आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या रूपरेषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.